नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत अशा एका महत्त्वाच्या अपडेटबद्दल जो थेट 134 कोटी aadharcard धारकांवर परिणाम करणार आहे. होय, UIDAI म्हणजेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने पुन्हा एकदा aadharcard संदर्भात नवा नियम लागू केला आहे. या नव्या नियमामुळे अनेकांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि काहींना तर मोठा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. aadharcard ही आजच्या घडीला फक्त ओळखपत्र नाही, तर बँक खाते उघडणे, सरकारी योजना घेणे, मोबाईल सिम मिळवणे, पासपोर्ट बनवणे, अगदी मुलांच्या शाळेत प्रवेश घेणे अशा अनेक ठिकाणी आवश्यक झालेली कागदपत्र आहे. भारतात 2010 साली सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत आज जवळपास प्रत्येक नागरिकाकडे aadharcard आहे. परंतु कालांतराने UIDAIला लक्षात आले की अनेकांच्या आधार कार्डवरील माहिती चुकीची आहे, जसे की पत्ता, जन्मतारीख, फोटो किंवा मोबाईल नंबर. याशिवाय काही aadharcard जुन्या डिझाईनचे आहेत, ज्यात सुरक्षा फीचर्स कमी आहेत. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन सरकारने आता नवीन नियम लागू केला आहे. UIDAIच्या नव्या सूचनेनुसार जर तुमचं aadharcard 10 वर्षांपूर्वी बनवलेला असेल तर तुम्हाला त्यातील माहिती अपडेट करावी लागेल. आधारसोबत नोंदवलेला मोबाईल नंबर सक्रिय असला पाहिजे, अन्यथा OTP verification होणार नाही. पत्ता आणि ओळखपत्र पुन्हा एकदा अपलोड करणे आवश्यक आहे. याशिवाय जुन्या PVC card ज्यामध्ये नवीन सिक्युरिटी QR code नाही ती वैध राहणार नाहीत. सरकारने यासाठी एक अंतिम तारीख दिली आहे, ज्याआधी अपडेट न केल्यास तुमचा आधार तात्पुरतं निलंबित होऊ शकतं. सरकारचे म्हणणे आहे की हा नियम लोकांच्या सुरक्षतेसाठी आहे. जुने aadharcard क्लोन करून फसवणूक करणे सोपे होते, पण नवीन QR code आणि सिक्युरिटी फीचर्समुळे अशा गैरकृत्यांना आळा बसेल. तसेच अपडेट केलेल्या माहितीमुळे सरकारी योजनांमध्ये चुकीची लाभवाटप टाळता येईल. या नियमामुळे जनतेवर मोठा परिणाम होऊ शकतो. अनेकांना जवळच्या आधार सेवा केंद्रात जावे लागेल. ग्रामीण भागातील लोकांना लांब प्रवास करावा लागू शकतो. इंटरनेटचा वापर न करणाऱ्यांना ऑनलाईन अपडेट करणे अवघड जाईल. काही जणांना दस्तऐवज तयार करण्यासाठी अतिरिक्त खर्च करावा लागू शकतो. परंतु अपडेट न केल्यास बँक व्यवहार, सरकारी सबसिडी आणि इतर सेवा बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळेत प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. अपडेट करण्याच्या दोन पद्धती आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन पद्धतीसाठी UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अपडेट आधार पर्याय निवडा. आधार क्रमांक आणि OTP टाका. आवश्यक डॉक्युमेंट्स अपलोड करा आणि सबमिट करा. ऑफलाईनसाठी जवळच्या आधार सेवा केंद्रात जाऊन आधारची मूळ कॉपी आणि आवश्यक पुरावे द्या. बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करून रिसीट घ्या. महत्त्वाची सूचना म्हणजे फक्त UIDAIच्या अधिकृत वेबसाईट किंवा अधिकृत केंद्रातच अपडेट करा. कोणालाही तुमचा OTP सांगू नका. जास्त शुल्क घेणाऱ्या फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहा आणि अंतिम तारीख लक्षात ठेवा. शेवटच्या क्षणापर्यंत थांबू नका. तर मित्रांनो, हा होता aadharcard संदर्भातील नव्या नियमांचा सविस्तर आढावा. आपणही वेळेत अपडेट करून भविष्यातील अडचणी टाळा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.